यांच्या वक्तृत्व स्पर्धांमध्ये सलग 10 वर्ष इयत्ता इंग्लिश हायस्कूल नेरळ इथून ही विद्यार्थिनी 94.8, शारदा मंदिर सेमी इंग्लिश मीडियम त्यांच्या आलेल्या. मनपूर्वक स्वागत. आजच्या कार्यक्रमाला आपण सुरुवात करतोय. सुरुवात करताना कार्यक्रमाचं जे प्रास्ताविक आहे ते करण्याची विनंती मी आजच्या
आपल्या गुणीजनांच्या सोबत साजरा व्हावा असा मनोदय व्यक्त केला आणि आजचा हा कार्यक्रम होतो. ज्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतली, श्रम घेतले, चांगला अभ्यास केला, त्यांना चांगले मार्क्स मिळाले. तालुक्यातून पहिले आलेले 10-10 विद्यार्थी दहावी आणि बारावीचे आपण या ठिकाणी सत्काराकरता त्यांनी घेतलेले आहे. निश्चितपणे त्या 10 जणांचं, दहावीच्या 10 जणांचं बारावीच्या मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. त्यांनी त्यांच्या आईवडिलांनी आणि शिक्षकांनी त्यांच्याकरता जे मौलिक असं मार्गदर्शन केलं त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो आणि थांबतो. नमस्कार.
आणि त्यासाठी काही आपले विद्यार्थी मित्र इथे उपस्थित आहेत. नक्कीच तुमचा सत्कार होताना पाहून त्यांनाही प्रेरणा मिळेल. आणि या कार्यक्रमासाठी आपण सर्वजण उपस्थित राहिला, त्याचप्रमाणे माझे पक्षातील सर्व सहकारी, माझे आप्तेष्ट आणि मित्र या ठिकाणी उपस्थित राहिले, त्याबद्दल मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत आपला जो गुणगौरव होतोय त्याच निमित्ताने तुम्हाला शुभेच्छा देतो की तुम्ही पुढील काळामध्ये दैदिप्यमान यश मिळवाल अशा तुम्हाला शुभेच्छा देतो. धन्यवाद.